आईला आजकालचं रस्त, एक पाऊस पडला नाही तर रस्ता गायब. खड्ड्यात रस्ता आहेत की रस्त्यात खड्डे, काय कळणार राव. पाण्यात साखर विरघळत नाही, त्याच्या आधी रस्ता विरघळतोय. काय यो रस्ता! अमेरिकेला जाऊन राहायला लागतं. इथलं सगळं विकून जातो अमेरिकेला. देवा, लक्ष दे रे बाबा देवा. काय ये?
बोल वत्सा, तुला काय हवंय?
देवा, मला हितनं ते अमेरिकेपर्यंत रस्ता बनवून दे.
वत्सा, ते शक्य नाही. दुसरं काहीतरी माग.
जिचा आजपर्यंत एकही बॉयफ्रेंड नाही अशी मुलगी मला बायको म्हणून दे.
रस्ता सिंगल पदरी करू का डबल पदरी? तथास्तु.